भीती फक्त यामुळे आहे की तुम्ही जीवनासोबत जगत नाही आहात, तुम्ही तुमच्या मनात जगत आहात. भीती ही नेहमी पुढं काय होणार याबद्दल असते. म्हणजे तुमची भीती ही नेहमी जे अस्तित्वात नाही आहे त्याबद्दल असते. जर तुमची भीती जे अस्तित्वात नाही आहे त्याबद्दल आहे तर ती 100% काल्पनिक आहे. तुम्ही जर नसलेल्या गोष्टीचा त्रास करून घेताय तर आम्ही त्याला वेडेपणा म्हणतो. तर लोक समाजमान्य असलेल्या वेडेपणाच्या पातळीवर असतात, पण जे अस्तित्वातच नाहीये त्याला घाबरताय किंवा त्रासून गेलाय तर हा वेडेपणाच ठरतो, नाही का? लोक नेहमीच त्रासलेले असतात, एकतर काल घडलेल्या किंवा उद्या घडू शकणाऱ्या गोष्टींमुळे. तर तुमचा त्रास हा नेहमीच अस्तित्वात नसलेल्या गोष्टींबाबत असतो, कारण तुम्ही अस्तित्वात रुजलेले नाहीत. तुम्ही नेहमीच तुमच्या मनात रुजलेले असता. मनाचा एक भाग स्मृती आहे, दुसरा भाग कल्पना आहे. दोन्ही एक प्रकारे कल्पनेचाच भाग आहेत, कारण दोन्हीही सध्या अस्तित्वात नाहीयेत. तुम्ही तुमच्या कल्पनेत हरवले आहात, हाच तुमच्या भीतीचा पाया आहे. जर तुम्ही वास्तवात रुजलेले असाल तर कोणतीच भीती नसेल.